हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि मला दसऱ्याची पण थोडी साफसफाई वगैरे करायची होती आणि आज आम्ही केले घरात पेस्ट कंट्रोल, म्हणजे चालूच आहे काम अजून त्यांचं. त्याच्यासाठी बघा हे सगळं सामान वगैरे आतमधलं बाहेर काढलं आहे. हे सगळं बेडरूमचं वगैरे किचनचे भांडे वगैरे सगळे भरून ठेवले, सामान बाहेर काढले सगळं. पूर्ण पसारा पसारा झाला आहे बघा घरात, पूर्ण काम चालू आहे त्याच्यामुळं. आणि मी तो पण एक साईडला झोपलाय बघा. तर आजचा संडे आमचा असा हा आवरावरी करण्यातच जाणार आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये बघा मी सांगितल्याप्रमाणे आपण गावावरनं वगैरे झाडं आणलेलीत ना, मी ते गुलाबाचं झाड लावून घेतलेलं, त्याला फुलं एवढी सुंदर आलेलीत ना सकाळी. आणि ते एक जास्वंदीचं पण झाड आणलेलं, हे त्याच्यानंतर आणलेलं. आणि ही तुळस आणलेली बघा. आता ती फुलं मी ते देवपूजेसाठी वापरलेत आणि आज घटस्थापना पण आहे आणि त्या फुलांचा पण वापर खूप छान झाला आहे.
फ्रेंड्स नमस्कार, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे घटस्थापना 22 सप्टेंबर. तर माझी मस्त पूजा वगैरे झाली, घरातली देवपूजा झाली. आता बाकीची कामं देखील आवरायची. काल संडे होता तर घरातली साफसफाई वगैरे करायला काढलेली मी, पण काय झालं संध्याकाळी म्हणजे सकाळी पेस्ट कंट्रोल केलं आणि संध्याकाळचं काम करायचं होतं, म्हणजे सगळी साफसफाई वगैरे दुपारपासून करायची होती, तर करायला घेतले. पण म्हणजे साफसफाई करायला मदतीला म्हणजे लोकं बोलवलेले, ती कामाला आलीत, पण ते त्यांच्या मनाने त्यांना करू द्यायचं होतं. म्हणजे आपण काय सांगायचं नाही असं त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही सांगताय मग तुम्हाला पसंत येत नाही काम केलेलं असं तसं. पण आपल्याला पटलं नाही तर आपण सांगणारच ना की बाबा असं करा नाही तर तसं करा. आपण घरातलं असलं तरी पण आपण किती म्हणजे स्वतः करतो तेव्हा पण आपण सगळं काळजीपूर्वक करतो ना. पण सगळं काढायचं होतं मला बेडरूमचं, किचनचं वगैरे, त्यामुळे म्हणजे मदतीला आम्ही सांगितलेले लोकं, पण त्यांना म्हणजे ते सांगायला लागले म्हणून त्यांना राग आला आणि ते काम अर्धवट सोडूनच निघून गेले. मग ते सगळं <laughs> आमच्या डोक्यावर आलं आणि आम्ही रात्री एवढा उशीर झाला आम्हाला सगळं बाकीचं आवरायचं वगैरे होतं. मग किचनचे भांडे वगैरे पण पेस्ट कंट्रोल केल्यामुळं सगळे भांडे वगैरे पण काढलेले घासायला. मग ते रात्री त्याच्यानंतरला भांडी घासले, लादी वगैरे हॉलची वगैरे पुसून घेतली आणि बेडरूमचं आणि किचनचं फक्त काम केलेलं आणि भांडे वगैरे सगळे बाकी होते ते घासल्यानंतरला. आणि ते अजून लावायचे बाकी आहेत मला. मग सकाळी आज पूजा वगैरे केली, भांडे नितळवलेले आहेत ते आता मला सगळं ट्रॉलीमध्ये टाकायचे आहेत. बाकी सगळं झाडू वगैरे ते पण सगळं घरातलं आहे आजचं काम. मग आता वाजलेत बघा 11:45 झाले आणि आता मला बाकीचं सगळं काम आवरायचे बाकी आहे. चला तर मग भेटूया थोड्या वेळानंतर. ती पण तयारी झाली, मी तुझी पण तयारी झाली. मी तू आता मला काम करायला मदत करणार आहे ना मी तू? हां, काम करायला नाही, काम वाढवायला मदत करणार आहे ना? हां, तू काय बघतोस आता?
मितू आता तारक मेहता बोलतोय, तारक मेहता बघतोय तो टीव्हीवरती. बोल बोल ना. हा तारक मेहता उलटा चष्मा, तारक मेहता उलटा चष्मा बघतोय तो. तर बघा ही भांडी लावायची बाकी आहेत अजून एवढी, बाकीची तर अर्धे लावलेत भांडी मी, आता हीच लावायची बाकी आहेत, आता ती लावून घेईन. बघा थोडेफार लावलेत पण. तर हे कसे बारीक बारीक चमचे वगैरे आहेत ना, त्याला वेळ लागतो लावायला, त्यासाठी लावून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना मला पेपर टाकायचा आहे पूर्ण, ते रात्री थोडंसं ना ओलं होतं त्यासाठी मग ते असं सुकायला ठेवलं. त्याच्यामध्ये पेपर टाकून घेईन आणि नंतरला मग त्याच्यामध्ये भांडी ठेवेन. 6:30चा क्लास आहे, 6:25 झालेत. अभ्यास कसा चाललाय? पेन्सिल काढ तोंडातून. त्याच्यात काय केलं दाखव. सरळ पकड बुक, सरळ पकड बुक. त्यात काय काढलंस? आय. तोंड दाखवायला काय वाटतंय? लाज वाटते? हा शहाण्या. मी तुला आता क्लासला सोडून आले. क्लासला जायचं म्हटलं की खूप नाटक असतं त्याचं, हे नको ते नको, ते कपडे नको, हे कपडे नको, तेच चाललेलं होतं त्याचं. नंतरला 6:30 वाजता क्लास होता त्याचा, त्याला क्लासला सोडून आले. पटकन झाडू वगैरे मारला, आवरावरी केली. आता जेवण करून घ्यायचं आहे त्याचा क्लासला, त्या रिटर्न घेऊन येईपर्यंत मला जेवण करून घ्यायचं. 8 वाजता त्याचा क्लास सुटतो, तोपर्यंत जेवण करेन आणि मग जाईन त्याला घ्यायला. तर आज मी बनवणार आहे पनीर भुर्जी आणि दाल फ्राय, चपाती आणि भात. चला तर मग थोड्या वेळाने भेटूया. इथे बघा बनवलं आहे मी पनीर भुर्जी, इथे पीठ पण मळून ठेवलं आहे चपातीसाठी आणि इथे बनवले दाल फ्राय. का का पप्पा आल्यावर? अरे 9 वाजलेत. मी तू जेवतोस? चपाती बनवते मग पटकन. हां बघा 9 वाजल्यात. ह्या पोरग्याला पप्पा आल्याशिवाय जेवणार नाही आहे की नाही? उठ चल अभ्यास कर मग. उठा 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 लवकर. संध्याकाळी 9 वाजले, त्यांना यायला उशीर होणार आहे. मी तुला म्हटलं मी पटकन चपाती बनवून देते तुला, तू जेवून घे गरम गरम. तर बोलतो मी जेवणार नाही, पप्पा आल्यावर जेवणार आहे. त्यांना येईपर्यंत 10:45 होते, तोपर्यंत हा वाट बघत बसणार जेवणाची.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा सपोर्ट नेहमी माझ्यासोबत राहू द्या आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. आता मी तू जेवणार आहे पप्पांसोबत 11 वाजता, आहे का नाही? हां, त्याला सांगते जेवून घे. आत्ता संध्याकाळी म्हणजे 10:45 होणार आहे, त्यांना येईपर्यंत त्यांना उशीर होईल. त्याला म्हटलं चपाती बनवते, पटकन जेवून घे. तर बोलतो पप्पाला शिवाय जेवणार नाही आहे. चला तर मग आम्ही व्हिडिओला करतो एंड. तर व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, नाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. तोपर्यंत एकमेकांची काळजी घ्या आणि परत एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.